नगरपंचायतमध्ये नगराध्यक्ष पदासाठी आता मोठी चुरस होताना दिसत आहेत. यामध्ये आता आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक 9 मध्ये. या ठिकाणी कल्पनाताई आढळराव देखील मोनिकाताईंच्या प्रचारासाठी आल्या आहेत. ताई, या परिसरामध्ये कशा प्रकारे प्रतिसाद तुम्हाला दिसत आहे?
मी इथे आजच आलेली आहे, पण प्रतिसाद मी बघितलं इथे या वॉर्डमध्ये किंवा मोनिका त्यांचा असेल, अतिशय चांगला प्रतिसाद आहे. आणि ह्या घराण्याला वारसा आहे किंवा सुनील भाऊ ग्रामपंचायत सदस्य होते, ताईंच्याही घरातले ग्रामपंचायत सदस्य होते आणि म्हणून यांना आता आपण बघितलं त्यांच्यावर असलेली सर्व माणसं आणि हे दोघंही जे आढळराव पाटील असतील आणि दिलीपरावजी वळसे पाटील असतील, या दोघांचं एकच ध्येय आहे की आपल्या मंचर शहराचा विकास व्हावा. आणि त्या निमित्तानं त्यांनी दिलेले जे सगळे कार्यकर्ते किंवा आम्ही स्वतःला कार्यकर्ते समजतो, जरी आम्ही सदस्य असलो तरी ह्या ग्रामपंचायतीमध्ये नगरसेवक पदाच्यासाठी, कारण कार्यकर्ता म्हटलं की मग तो मनापासून काम करतो आणि त्याच्यासाठी सर्व जनता त्यांच्या पाठीमागे उभी आहे आणि यांचाच विजय होईल हा मला नक्की आत्मविश्वास आहे.
ताईंना खात्री आहे की विजय होईल. या प्रभागातील या सदस्य आहेत, यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. या प्रभागामध्ये तुमच्याकडून खूप लोकांना अपेक्षा आहेत, तुम्ही त्यांच्या अपेक्षा कशा प्रकारे पूर्ण करणार आहात?
हाँ, इंशाल्लाह हम जरूर उनकी सब उम्मीदें पूरी करेंगे कि अभी हमारे अब्बा ने भी जैसे बहुत से समाज के काम किए हैं और जैसे हम आगे किए हैं वैसे भी पीछे भी ऐसे ही काम किए करेंगे, जीत कर आएंगे तो। हाँ, कि जैसे ना बहुत से लोग बोलते हैं कि वोटिंग के लिए आते हैं, उसके बाद कोई ध्यान नहीं देते हैं। हम लोग वैसा नहीं करेंगे क्योंकि हमारे अब्बा ने भी बहुत से काम किए हैं। हाँ, 30-35 साल से काम कर रहे हैं। इंशाल्लाह हम लोग जीत कर आएंगे तो हम भी करेंगे। हाँ, जो भी प्रॉब्लम है लेडीज के हम सब करेंगे इंशाल्लाह।
या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे देखील उमेदवार आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊन येणार की त्या या भविष्य काळामध्ये या शहराच्या विकासाच्या दृष्टीने कोणत्या कोणत्या पावले उचलणार आहेत.
विकासाच्या दृष्टीने खूप योजना आहेत अजून, पण दादांच्या आणि साहेबांच्या माध्यमातून आम्ही ते पूर्ण करू.
आपण पाहू शकतो की वळसे पाटील आणि शिवाजी आढळराव यांच्या माध्यमातूनच विकास केला जाऊ शकतो, हे या ठिकाणी सांगितलं जात आहे. ABS news, Atul Sable, Manchar, Ambegaon.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो. वळसे पाटलांचा विजय असो. आमदार दिलीपराव वळसे पाटलांचा विजय असो. खासदार शिवाजीदादा आढळराव पाटलांचा विजय असो. खासदार शिवाजीदादा आढळराव पाटलांचा विजय असो. आमदार महेशदादा लांडगेंचा विजय असो.